Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुकुंदनगर उपनगरात फोन हब अँड होम अपलायन्सेस शोरूमचे उद्घाटन. मुकुंदनगर उपनगरातील बडी मस्जिद समोर फोन हब अँड अप्लायन्स या नव्या शोरूमचे उद्घाटन गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडले. फोन हब शोरूमचे संचालक शेख मतीन व आलम इनामदार असून नव्या शोरूमचे उद्घाटन मान्यवर पप्पू शेठ इनामदार, शेख अकील व कुतुबुद्दीन शेख यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यास इनामदार उद्योग समाजाचे सर्व सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते फयाज शेख, खान बाबा, शम्स खान, भैया बॉक्सर, शोएब भाई, एस के समीर शेख, एजाज सय्यद, फरमान हाजी, इम्रान जागीरदार, मुजाहिद सय्यद, शाकीर शेख, इम्रान शेख, शोएब शेख, शहबाज शेख, निलेश शेख गाडलकर, पंकज साठे, श्रेयस धाडगे, रमेश वराडे, वसीम शेख, अल्तमस शेख, जावेद शेख, राजू शेख तसेच इनामदार उद्योग समूहाचे सर्व सदस्य उपस्थित होते. मुकुंदनगर उपनगरातील वाढती मागणी आणि उद्योग पाहता दर्जेदार व विश्वासार्ह इलेक्ट्रॉनिक वस्तू पुरवण्यासाठी एकमेव शोरूम ही गरज पाहता एकाच ठिकाणी आधुनिक शॉपिंग अनुभव आणि लोन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच यावेळी इरफान शेख म्हणाले की इलेक्ट्रॉनिक्स शॉपमध्ये mobile phone, washing machine, fridge, geyser, L E D, इस्त्री, एअर कंडिशनर तसे आधुनिक इलेक्ट्रॉनिक वस्तू सहज उपलब्ध आहेत. ग्राहकांसाठी सर्व प्रकारचे खरेदीसाठी लोन सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आले आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी फोन हबच्या संचालकांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या भव्य सोहळ्यात डॉक्टर, इंजिनियर, पत्रकार, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते तसेच मुकुंदनगर परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज मुकुंदनगर अ, भागामध्ये शहर जसं डेव्हलप होत आहे आणि नगर शहरामध्ये उद्योजक वाढत आहेत, त्या पद्धतीने आज मोबाईल हब नावाने मुकुंदनगरमध्ये उद्योजक इरफान भाई आणि मतीन भाई आमचे मित्र यांनी या ठिकाणी आज इनामदार उद्योग समूहाच्या वतीने या ठिकाणी मोबाईलचं दुकान, जिथं फ्रीज मिळेल, मोबाईल मिळतील आणि ज्या काही घरगुती वस्तू आहेत त्या मुकुंदनगर शहरामध्ये मुकुंदनगरच्या भागातल्या लोकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे. आणि आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो, जगाची अर्थव्यवस्था एकीकडे चालत असताना तरुण यु- उद्योजक जे आहेत ते नगर शहरामध्ये व्यापार करत आहेत आणि जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांना एका पद्धतीने अ, हप्त्याने काही गोष्टी घ्यायच्या असतात किंवा इन्स्टॉलमेंटमध्ये ज्या गोष्टी घ्यायच्या असतात, त्या गोष्टी त्यांना घेणं शक्य होत नाही. त्याचं एकमेव कारण असं असतं की आता आताच्या युगामध्ये फार गोष्टी ह्या महागड्या होत चाललेल्या आहेत आणि इन्स्टॉलमेंटमध्ये कोणत्या गोष्टी मिळत नाहीत. म्हणून इरफान भाई आणि मतीन भाई यांनी चांगल्या पद्धतीने या मुकुंदनगर शहरामध्ये एक मोठं असं दालन उभं केलेलं आहे आणि नवीन उद्योजक, युवा उद्योजक हे शहरामध्ये आले पाहिजे, उद्योग वाढला पाहिजे आणि मुकुंदनगरकरांसाठी त्यांनी या ठिकाणी खूप चांगला इथं दुकान चालू केलेलं आहे. मी मुकुंदनगरकरांना आणि नगर शहरातल्या सर्व जनतेला आवाहन करतो की आपण एकदा या दुकानामध्ये या, एकदा इथं भेट द्या आणि वेगवेगळ्या वस्तू ज्या तुम्हाला पुण्या मुंबईमध्ये मिळतील त्या नगरमध्ये एकदम इझिली उपलब्ध होणार आहेत. त्याच्यासाठी एकदा नक्कीच या स्टोअरला तुम्ही एकदा व्हिजिट द्या आणि इथून खरेदी करा. धन्यवाद.
आज आमचे परममित्र अ, इरफान भाई आणि म मतीन भाई यांनी जे अ, मरियन मस्जिद मुकुंदनगर येथे जे फोन हबचे दुकान उद्घाटन केलेले आहे ते फारच सुंदर आणि अ, याच्या बाबतीत तर अ, सांगायचं झालं तर सर्व त्यांनी अप्लायन्सेस ठेवलेले आहेत इथं आणि सर्वांना ते रिटेल भावातच देणार आहेत ते. त्याच्यामुळं ते त्या प्रत्येकाने या शॉपला भेट द्यावी अशी मी- मला तरी वाटतं आणि ही माझी नम्र विनंती. या फोन हबमध्ये अ, यांनी सर्व फायनान्स कुठले असू द्या, त्यांनी सर्व उपलब्ध करून दिलेले आहे. तर याचा सर्वांनी फायदा घ्यावा असं मला तरी वाटतं. ही नम्र विनंती.
Zero News, it's news impact.